मांजरा परिवारानं शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावले. महाराणा प्रतापनगरमध्ये वैशालीताई यांचा संवाद बैठक. चिंचोलीरावच्या माळरानावर विकासरत्न विलासराव देशमुख यांनी त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना सोबत घेत चाळीस वर्षापूर्वी मांजरा सहकारी साखर कारखान्याची मुहूर्तमेढ रोवली. ही घटना शेतकऱ्यांचं भाग्य बदलणारी ठरली. एक, दोन, तीन नव्हे तर आता दहा ते बारा साखर कारखान्यांचा मांजरा साखर परिवार निर्माण झाला आणि याच मांजरा परिवारानं शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावले. विकासरत्न विलासराव देशमुख यांनी करून दाखवले. त्यांच्याच विचारांचा, विकासाचा वारसा घेऊन माजी मंत्री दिलीपराव देशमुख, माजी मंत्री आमदार अमित देशमुख, आमदार धीरज देशमुख व त्यांचे सर्व सहकारी जनसामान्यांच्या हितासाठी कार्यरत आहेत. विकासाची ही वीण कायम ठेवण्यासाठी लातूर शहर विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अमित देशमुख यांना प्रचंड मतांनी विजयी करावे, असे आवाहन विलास सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्रीमती वैशालीताई विलासराव देशमुख यांनी केले. लातूर शहर विधानसभा मतदारसंघातील महाराणा प्रताप नगर व लातूर शहरातील श्री ज्ञान सरस्वती संगीत कला विद्यालयात आयोजित महिला संवाद बैठकीत श्रीमती वैशालीताई देशमुख बोलत होत्या. यावेळी सुनीताताई आडे, संगीताताई पतंगे, उषाताई राठोड, मनीषाताई आडे, सुनीता बोरगावकर, सरोज बोरगावकर, डॉक्टर राम बोरगावकर, तुकाराम पाटील, डॉक्टर सुदाम पवार, बाबूराव बोरगावकर, गणेश बोरगावकर यांची प्रमुख उपस्थिती होती. माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांनी लातूर शहर विधानसभा मतदारसंघात दोन हजार चारशे कोटी रुपयांचा विकास निधी आणला. या निधीतून मतदारसंघातील रस्ते, पाणी, वीज, आरोग्यांच्या सुविधा, शैक्षणिक सुविधा, शेतकऱ्यांसाठी आवश्यक वीज वाहिन्या, ट्रान्सफॉर्मर या सर्व गोष्टी करत असतानाच लातूर शहराचाही विकास केला. शहरातील रस्ते, नाल्या, शादीखाना, समाज मंदिर, विलासराव देशमुख माता बाल रुग्णालय, विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात वैद्यकीय सुविधांची उपलब्धता या साऱ्या गोष्टी त्यांनी केल्या. शिवाय साखर कारखानदारीच्या माध्यमातून जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातूनही शेतकऱ्यांच्या मुलांचं शिक्षण, मुलींच्या विवाहासाठी मदत, निराधारांना आधार देण्याचं काम सुरूच आहे. मतदारांनी अमित देशमुख यांना तिन्ही वेळा आशीर्वाद दिला, त्यामुळे ते आपली सेवा करून शकले. यंदाही मतदार अमित देशमुख यांना भरभरून आशीर्वाद द्यावा असं आवाहन केले. भाजपा महायुतीच्या सरकारनं जनसामान्यांसह शेतकरी युवकांनाही फसवलंय. खोटारड्याचं सरकार कायमचं घालवण्यासाठी दिनांक वीस नोव्हेंबर रोजी अमित देशमुख यांच्या नावासमोरील हाताच्या पंजासमोरील बटन दाबून आपल्या सेवेची संधी द्यावी, असं आवाहन श्रीमती वैशालीताई देशमुख म्हणाल्या. विरोधकांनी लातूर शहर विधानसभा मतदारसंघासाठी काहीच केलेलं नाही.
त्यामुळेच त्यांच्याकडे सांगण्यासारखं काहीच नसल्यामुळे ते बुद्धिभेद करत आहेत, अफवा पसरवत आहेत, दिशाभूल करत आहेत. मतदारांनी या अफवांना बळी न पडता अमित देशमुख यांना आशीर्वाद द्यावेत, असे आवाहनही श्रीमती वैशालीताई देशमुख यांनी केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.